वीस सप्टेंबर रोजी अंबड तालुक्यातील शहापूर शिवारात मठ तांडा येथील अपघातात मोसंबी घेऊन जाणारा आयशर व प्रवासी बस याचा भीषण अपघात झाला. यामध्ये बसमध्ये असलेले तीन प्रवाशांच्या सोबत बस कंडक्टरचा देखील मृत्यू झाला असून आयशर चालक वाहन हेही या अपघातात मृत्युमुखी पडले आहेत. तसंच अपघातातील प्रवासी जखमी असून त्यांच्यावरती शासकीय दवाखान्यात उपचार सुरू असून घटनेची माहिती मिळताच जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी प्रत्यक्षात सामान्य रुग्णालय जालना येथे जाऊन जखमी प्रवाशांची भेट घेत त्यांची विचारपूस केली. तसंच सामान्य रुग्णालय जालना येथील राजेंद्र पाटील जिल्हा शल्य चिकित्सक व राजेंद्र गाढेकर अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक हे देखील यावेळी उपस्थित होते. तसंच जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी आपली प्रतिक्रिया PrabandhBhumi Newsशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
हॉस्पिटलमध्ये रुग्णांची पाहणी केली आहे. किती रुग्ण मयत झालेत आणि सध्या किती जखमीवर उपचार सुरू आहेत?
आज जालना वडीगोद्री रस्त्यावरती अत्यंत अत्यंत दुर्दैवी दुर्घटना घडली, ज्यामध्ये आयशर होता एक आणि समोरून बस येत होती. आयशर चालकाचा ताबा सुटल्यामुळे ते बसला हेड ऑन कोलिजन समोरासमोर धडक झाली. एस टी महामंडळाची बस होती ती बरोबर लेफ्ट साईडने जात होती, परंतु अपघात इतका भीषण होता की सहा जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. एक आहे ते क्रिटिकल आहेत, त्यांना डोक्याला खूप जास्त मार लागलेला आहे आणि त्यांचे उपचार चालू आहेत. बाकी सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे एकोणीस रुग्णांवर उपचार चालू आहे. आर एच अंबड इथे तीन रुग्णांवर उपचार चालू आहे आणि त्या तीन रुग्णांना देखील इथे जालना इथं बोलवून घेण्यात येत आहे, रेफर इथं करायला सांगितलेलं आहे. घटनास्थळाची पाहणी केली होती. आर एच अंबड आणि इथले सिव्हिल हॉस्पिटल जालना इथल्या रुग्णांसोबत पण तपास चौकशी आणि चर्चा केली आहे. सध्या उपचार जे आहेत ते सर्व आवश्यक उपचार देण्याबाबत सिव्हिल सर्जन आणि सर्व यांना सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक पेशंटचं मॉनिटरिंग इंडिव्हिज्युअल आम्ही करायला सांगितलेलं आहे. हेड इंजुरी, त्याच्यानंतर छातीला मार, पोटाला मार अशा ब्लंट इंजुरी बऱ्याच आहेत, त्यामुळं व्यवस्थित त्याचं तपासणी व्हावी. सर्व सी टी स्कॅन असेल, सोनोग्राफी, एक्सरे हे सगळे तपास प्रत्येक पेशंटचे करायला सांगितलेले आहेत, जेणेकरून इंटरनल इंजुरीमुळे परत कोणते कॉम्प्लिकेशन येऊ नये. तर सर्व रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळतील याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि रिपोर्टिंग त्या पद्धतीने घेतो.
अपघातानंतर आयशर चालकाला ताब्यात घेतलंय का तो पण रुग्णामध्ये ॲडमिट आहे?
आयशर गाडीमध्ये दोन होते, दोन्ही चालक होते, <clears throat> ते आळीपळीनं ड्रायव्हिंग करत होते आणि <clears throat> दोघांचाही त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. एस टी महामंडळाचे जे चालक होते ते त्यांना मार लागलेला पोटाला, डोक्याला, सध्या त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सोबत जे वाहक होते एस टी महामंडळाचे त्यांचा दुर्दैवी मृत्यू तिथेच झालेला आहे.
अ, प्राथमिक अ, जे आहे घटनास्थळाची पाहणी केली आहे, एस पी साहेबसोबत होते, त्या पद्धतीनं तपासणी चालू आहे. त्यामध्ये असं प्राथमिक अ, तिथं माहिती दिली होती की आयशर चालक जो होता तो अ, भरधाव वेगाने जात होता, त्यांनी टू व्हीलरला कुठे धडक दिली होती आणि ते त्याच्या मागे आहेत का या ह्याच्यापोटी तो अ, अतिशय वेगाने तो जात होता. तर त्या पद्धतीचं सर्व तपास चालू आहे आणि योग्य कायदेशीर कारवाई त्याच्यात करणार.